तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काही नगरसेवक काही पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपण आपल्याला या विषयासाठी मी प्रेस कॉन्फरन्स बोलावलेला आहे नेमकं आपल्या वडल्यापासून जनता दल होती या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला चालासिंह ढोलावार मोसनली साहेब सर्वजण समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता कुठं नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता किंवा कोणता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाच्या विषय दहा दहा ते पंधरा वर्ष जनता सत्ता होती कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये देवीगौडा चिरंजीव चिरंजीव स्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व भिस्मिलत त्याच्या वायजी साहेब माझे वडील साहेब सर्वजण हे त्यांना ही विचारसरी मान्य नसून जनता दल जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनताला राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंत जी ज्या वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची हा सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होती कमी होईल चालेल पण सर्व जाती धर्मातील लोक गोण्या गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सिक्युरिझमसाठी तेव्हा त्या नीलामार साहेब त्यांचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटक मध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनतेला अटॅच झाल्यावर इथं सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट सोबत आहे तर कसं राहत राहू शकतं समाजाचे लोक त्यांसोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे वेग लढले तर सेक्युलिरम वोट वो डिवाईड होतात आणि सत्ता येण्यासाठी मता मतांचं गणित करणं मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरमचे वोट डिवाईड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती राजकारण करतात ते धन दन, दाणगी लोक दन, आहेत दा, क्या साथी? हमारा फारा उश्यक है। नहीं हमा है। त्या लढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणे फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला प्रवेश करने जा माजी नगरसेवक है चार माजी नगराध्यक्ष है पंचायत समिती सभापती है माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करंट सरपंच और कुछ अजित पवार गट वाले आनवाले कुछ भाजपा के इसमें आने वले बडे पैमाने चार नगर कळेल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करतात त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझर नाही किंवा समाजवादी विचाराचा नाही यादिकनी, यादिकनी ते तुम्हाला या बद्दल काय म्हणायचं आहे भाजप सोबत इतकी म्हणजे आहेच ना या ठिकाणी जातीभेदाला भेदाला चालना मिळते किंवा समाजवादी विचारधारांना हे असं म्हणता येईल का महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा प्रताप पाटील स्टेटमेंट गेलं का तुमच्या एका पत्रकारांनी विचारलं की भाजप सोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चांगली झाली तर युती करायला तयार आहे तुम्ही सर्वजण ऐकलेत त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गोंधणी गाव कसं चालवता येईल त्या त्या उद्देशाने चाललेलं आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे था। म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळ असेल रे की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे अजित पवार पक्ष पक्षप्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्षप्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करू आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो

उमेदवार नगराध्यक्षपदाचा नाही म्हणून त्यांनी प्रवेश करत कर आहे असं काय म्हणलं काही जणांचं म्हणणं आहे योजकांचं की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदाचा म्हणून हे बघा कसं आहे <coughs> विरोधक काही म्हणतात त्यांच्या बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायची आहे ते विरोधी भांडण बोलतात त्यांनी तर बाकी जे त्यांचे उत्तर आहेत आम्ही जाहीर समित देऊ आम्ही त्यांचं काय काँग्रेस कडून काँग्रेसकडून आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी जे ठरवल ते अंतिम निर्णय बोलते आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील श्रीखानकर या पत्रकार परिषद मध्ये नाही काय कारण नाही शरदपोर गटाचा पत्रकार परिषद